इकडे ये आता शरू, तिकडे जा, तिकडे शरू, त्या टायर्स वरती जा.
शरण्याला आणि तिच्या फ्रेंड्सला घेऊन मी गेली होती या elpro मॉलमध्ये. इथे नेहमीच तुम्हाला वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज पाहायला मिळतील, कुठल्याही फन ऍक्टिव्हिटीज वगैरे किंवा वेगवेगळे सेशन्स वगैरे राहतात लहान मुलांसाठी. तर ही मस्त खेळत होती इकडे, छान खेळणं चालू होतं. त्याचबरोबर सगळ्यांसोबत भांडणं पण चालूच होतं, कारण कंटिन्युअसली सगळ्या गोष्टी मनामनाप्रमाणे लागतात तिला, तर भांडणं तिचं चालूच होतं.
उईशा, आता तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा आता.
आता त्या दादासोबत पण ती भांडतेच आहे तिकडे.
चला चला या. हा, त्यातून उड्या मारत जायचं असतं.
मजेची गोष्ट म्हणजे इकडे तिला जायला सांगितलं आणि इथे नो एंट्री होती. डायरेक्टली बिचारी अशी घुसली ना आतमध्ये की तिकडून सिक्युरिटी वगैरे पण सगळे ओरडत होते.
आत नको. शरण्या शरण्या शरण्या
म्हणजे पोरगी घाबरतच नाही माझी कोणाला, अशी एकदम डेंजर सारखीच आहे.
शरण्या, बाहेर ये,
आता शेवटी माझी पोरगी आहे म्हटल्यानंतर थोडेफार गुण उतरणारच की हे असेवाले डेंजरवाले.
बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये.
तर तिथून पण बाहेर आली.
हा ये बाहेर ये, इथं नाही अलाउड, अलाउड नाहीये, बाहेर.
बाहेर आल्यानंतर बऱ्यापैकी म्हणजे इतकी गर्दी पण होती. त्या गर्दीनंतर ही जी ट्रेन आहे तुम्हाला बघायला मिळेल एल्प्रोमध्ये गेल्यानंतर.
इथेच आहे मी, इथे. हस हस.
100 rupees per person per kid घेतात ते लोक.
Aditya आदित्य, बाय करा मला, मला बाय करा. बाय बाय
एल्प्रोमध्ये गेलोय आणि या ट्रेनमध्ये बसलं नाही असं होतच नाही.
बाय.
शरण्याला किती या ट्रेनमधून म्हणजे अनलिमिटेड टाइम जेव्हा जेव्हा मी एल्प्रोमध्ये गेली तिला या ट्रेनमध्ये बसायचंच असतं.
इथेच आहे मी, फिरून येते.
आता तर ते ट्रेनवाले जे लोक आहेत ते पण तिला ओळखीचे झालेले आहेत. त्यांना म्हणते माझ्या मम्माला पण बसू द्या की.
शरण्या
मग असं ह्यांना बसवलं आणि पूर्ण मॉलची चक्कर, ही ट्रेन तुम्हाला पूर्ण मॉलची सफर करून आणते. तिथून बाहेर आल्यानंतर इकडे सेटअप्स वगैरे तर तुम्हाला दिसतातच. आता ऍक्च्युली हा व्हिडिओ जो आहे तो समरचा व्हिडिओ असल्यामुळे आत्ता अपलोड करते मी, तेव्हाचा सेट होता हा. जेव्हा जेव्हा जे जे सण असतात तशा तशा पद्धतीचे इथे सेटअप लावलेले असतात. लँड ऑफ जॉय म्हणून होतं समर कॅम्प टाईपमध्ये, तर फ्री एंट्रीज होत्या, म्हणजे तुम्हाला लॉग इन करून आतमध्ये मुलांना किड्सला सोडायचं होतं, नो पेरेंट्स अलाउड इकडे असं होतं. तिथून फिरवल्याच्या नंतर हे ट्रेन अशी छान फिरतच होती आणि मॅडम पण आमच्या ओरडतच होत्या मम्मा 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 करून. तरी दरवेळेस जेव्हा मी असते सोबत तर मी आणि ती आम्ही दोघी मिळून सफर करत असतो या ट्रेनची. पण यावेळेस तिचे फ्रेंड्स पण तिच्या सोबत होते, सो मला छान असा व्हिडिओ कॅप्चर करता आला.
शरण्या
ते व्हिडिओज मी आत्ता अपलोड करते कारण खूप दिवसांनी मला ते माझ्या गॅलरीमध्ये मिळाले. तर म्हटलं ठीक आहे चला तुम्हाला पण एल्प्रोची सफर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून करू.
शरण्या, ते ठेव, ठेव, ते ठेव पटकन.
आता ह्या अशा गोष्टी दिसल्या आणि हट्ट केलाच नाही असं होणारच नाही ना, हे पाहिजे ते पाहिजे म्हणून आमच्या मॅडमचं चालूच असतं.
बोट नाही, नाही पैसे नाही माझ्याकडे, ठेव ठेव पटकन.
तरी हा ऍटलिस्ट आपण एकदा तिला सांगितलं ना की नाही घ्यायचं, थोडी किरकिर करते पण लगेचच असं स्टॉप होते की हा ठीक आहे नको मला.
कसं हवंय ते ठेव ठेव ठेव. आधी फिरून येऊ तिकडून आपण, काय काय बघून.
तिथून मग जबरदस्ती ओढून घेऊन जायचं वेळ येते कधी कधी की हे नाही घ्यायचं म्हणून.
ठेव ठेव ठेव. शरू, हात नको लावू कशाला.
आता इकडच्या साईडला जेव्हा तुम्ही एल्प्रोच्या या भागात बऱ्यापैकी लोक म्हणजे दुर्लक्षित भाग म्हणू शकतो, बऱ्याचदा लोक येतात आणि मॉलमधून फिरत जातात.
काय चप्पल
इकडे कपडे, त्यानंतर वेगवेगळे शॉपिंग आयटम्स तुम्हाला आहेत, जसे तुळशीबाग सारखे, थोडे महाग आहेत पण ठीक आहेत, ओके ओके. आणि इकडे बरेचसे गेमिंग झोन्स आहेत. इकडे आलं की मॅडमचं याच्यात बसायचे त्याच्यात बसायचे हे चालूच होतं. या सेटमध्ये हा जो सेट दिसतोय गेमिंगचा, याच्यात ती पहिल्यांदा गेली. याच्या आधी कधी तिला बऱ्याचदा सोडण्याचा मी प्रयत्न केला, मोठ्या लोकांना त्या आतमध्ये सोडत नाही, सो ती जात नव्हती.
शरण्या,
आज मग तिच्यासोबत तिचे बाकी एक दोन फ्रेंड्स पण आतमध्ये होते, सो मग ती गेली.
आदित्य तिला सांग रे उभं राहून यायचं चालत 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 असं.
पण तरी पण घाबरत तर होतीच, कारण फर्स्ट टाइम गेलेली. तो दादा तिला असा इथून चल तिथून चल करून म्हणून सपोर्ट करून करून तिला घेऊनच येत होता.
<laughs>
<laughs> यानंतर समोरच्या साईडला हे जे दिसतंय तुम्हाला ते पाण्याचं, ह्यात पण तिला पहिल्यांदाच बसवलं होतं मी. ती बसायचं म्हणायची. ह्या प्रत्येक राईडसाठी तुम्हाला 100 100 रुपीज द्यावे लागतात, म्हणजे कुठल्याही गेममध्ये तुम्हाला एंट्री करायची म्हटलं 100 रुपीज.
किती छान, किती छान, किती छान. ए मस्त.
आता या दिवशी जवळपास माझं 1000 रुपीज तर असे फक्त Gaming वरतीच खर्च <laughs> झालेले होते, पण ठीक आहे.
शरण्या अजिबात घाबरत नाही. स्विमिंग पूल मध्ये गेली Sharanya. Swimming pool.
पण इथं पण ती ना शांत नव्हती.
Yes, very good, very good बेटू.
असं आता बघायचं, स्वतःच अशी जात होती आणि समोरून कोणी आडवं आलो की मोठमोठ्याने ओरडत होती, रडत होती.
शरण्या अजिबात घाबरत नाही. किती छान चालवते शरण्या.
तरी व्हिडिओमध्ये थोडासा आवाज कमी येतोय, पण भांडण मात्र करत होती आणि अशी उगीच रडपड करून कांगारावळा करत होती की मम्मा मला आडवे येत आहे, त्यांना सांग.
शरण्या ये, चला वळवून या इकडे, इकडे या. वा वा, किती छान. ये या, वा, छान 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 छान.
हा प्रकार चालूच होता. आता तुम्हाला बघायला भेटली पुढे पण ती कशी रडतीये आणि कशी गोंधळ करत होती.
ए काही नाही होत,
शेवटी मग तिला मी म्हणजे वर्थ ऑफ मनी आपण म्हणू शकत नाही, 100 रुपीज दिल्यानंतर पण आहे ना ती तिला जबरदस्ती दोनदा तिकडून फिरवून आलं की बाहेर काढलं.
काही नाही होत, काही नाही होत. छान आहे सगळं. शरण्या खूप स्ट्रॉंग आहे.
एक 15 15 20 20 मिनिट्सचे राऊंड भेटतात, पण आमच्या मॅडम 2 मिनिटांमध्ये बाहेर आल्या डायरेक्टली पळून तिकडून.
तू इकडे जा, तू तिकडे जा,
हे बघा कशी भांडतीये. <laughs>
तू तिकडे जा, तू तिकडे जा. कुठे गेले?
डेंजर आहे खूप पोरगी माझी खरंच.
आणि ये इकडे ये तू. शरू वरती जा, वरती,
हे अगेन अगेन मॅडमला इकडं पण जायचं होतं, तिकडून खेळून आल्या की इकडे.
वरती जा,
शेवटी मी रिक्वेस्ट केली ते जे पण आहेत त्यांना की प्लीज, मग अशी ती 5च मिनिटांमध्ये बाहेर आली होती, 100 रुपीज आम्ही पे केलेत.
जा. <laughs>
मग ती पावती दाखवली आणि पुन्हा हिला आतमध्ये सोडलं.
शरू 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 इकडून जा वरती, इकडून.
यावेळेस मात्र न घाबरता वरती चढत पण होती. बाकीची मुलं एवढे गोंधळ, हे बघा हे बघ हे बघ, मीच घाबरलेली की अरे थांबा ते खाली चेंबून जाईल पूर्णपणे.
ए, ए उठ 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 उठ, तसं नाही करायचं.
शेवटी मी म्हटल्यानंतर मग ती पुन्हा जरा शांततेत पोरं खेळायला लागली. काय काय एकदम घाबरून खेळत होती, काय काय खूप मस्ती करत होती, काय काय आपली शांततेत चालली. आमच्या मॅडम त्यांच्या त्यांच्याच धुंदीत होत्या.
जा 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 वरती.
म्हणजे इकडून चढून तिकडून उतरायचं होतं, ह्या इकडून चढायच्या आणि तिकडून उतरायच्या, असली उलटी कामं चालू होती आमच्या मॅडमची. छान खेळत होती पण, म्हणजे मस्त, म्हणजे ठीक आहे. कधी कधी हे पण वर्थ वाटतात सगळ्या गोष्टी. पहिले मी नव्हते सोडत की जाऊ दे 100 रुपये द्यायचे आणि आतमध्ये खेळणार पण नाही काय नाही, पण आता तिला सवय झाली तर मग जाते.
वरती जा, वरती आधी. ये खाली.
Gaming कार्डचा वापर, Gaming कार्ड पण होतं, पण म्हटलं की ठीक आहे थोडंसं ह्या टाईपचे गेम्स पण तिला खेळू द्यावेत आणि नंतर मग Gaming कार्डचा यूज करून जे Gamingzone आहे वरती तर तिकडे तिला घेऊन जावं.
वरती जा शरू, इथं इथं घसरगुंडी.
मग तसं चालू केलं. तसं तिला प्रॉमिस पण केलंच होतं, तिला प्रॉमिस तेच केलेलं की मी तुला आज गेमिंग झोनला घेऊन जाईल. पण इकडे ह्या इकडच्या ऍक्टिव्हिटीज बघितल्यानंतर काय मग मम्माच्या पाठीमागं असं जे तुंतुनच चालू झालं, मामा चल, मामा चल, मामा चल. आणि ह्या गेम इकडचा जो हा आउटसाइड Gamingzone आहे तिथला हा सगळ्यात मेन इम्पॉर्टंट तिचा एकदम आवडीचा पार्ट. इथं ह्या अशा उड्या मारायला तिला खूप आवडतं. ट्रेम्पोलिन पार्कला जेव्हा मी तिला घेऊन गेलेली ना, बापरे बापरे काय मस्ती केली होती तिनं. एक तास खेळून पण पोरगी बाहेर यायलाच रेडी नव्हती. आणि जेव्हा आली तेव्हा रडत होती, पाय दुखतायत म्हणून. त्यानंतर तिला मी घेऊन आली इकडे प्ले झोनला. इकडे तुमच्याकडे कार्ड असावं लागतं, ATM card टाईपमध्ये, त्यामध्ये रिचार्ज करायचा असतो. तो स्वाईप केलं की तुम्ही स्वाईप नंतर तुम्ही कुठल्याही गेमला ऍक्सेस करू शकता. त्याच्यामध्ये कुपन्स तुम्हाला मिळतात, पण असं काही नो यूज म्हणू शकतो आपण त्या कुपन्सचा. बऱ्याचदा हे जे वेगवेगळे टेडीज वगैरे तुम्हाला मिळतात, किचन्स वगैरे, गिफ्ट्स वगैरे गेम खेळून तुम्ही हे करू शकता. पण हे हार्डली खूप कमी लोकांना ते ऍक्सेस करता येतं.
शरण्या चला.
तिला फक्त एक दोन वेळेसच कॅडबरीज मिळालेल्या होत्या. तर ती आता काय करते, जिथे कॅडबरीचं आहे ना तिथं जाऊन आहे ना ती असं ट्राय करत असते की कधी मला उचलता येईल कॅडबरीचं, कधी मला उचलता येईल आणि कधी मला कॅडबरी मिळते. पण हे 5-50ची कॅडबरी उचलण्यासाठी 100-200 रुपये घालवायला लागतात.
हा
आणि हा जो रोबोट आहे तो तुम्हाला एंट्रीलाच दिसेल तिकडे. आता ह्यांना घरी घेऊन जायची वेळ आली होती, कारण 500-600 रुपये ऑलरेडी घालवलेलेच होते. जबरदस्ती तिला घेऊन मग मी आता बाहेर जायचं ठरवलं आणि तिला त्यातून उतरून बाहेर घेऊन जाणार म्हणून आमच्या मॅडम बऱ्यापैकी रुसलेलेच होते. कसं कळतंय ते बेल्ट कसे लावायचे असतात ते.
चला.
तर हे आणले पण रुसलेले आहेत. पूर्ण मॉल खाली झालाय, म्हणजे इतका उशीर झालेला की 9, 9:30 होत आलेल्या, तरी पण ती घरी यायला रेडीच नव्हती.
कोणाला कोण रुसलंय आणि कोण हसतंय.
असं म्हटलं की हसते. शेवटी आईस्क्रीमचं लालच दिलं आणि आईस्क्रीम खायला मी घेऊन आले.
बघ काय घ्यायचंय. तिकडे बघ चित्र सगळी.
मग मात्र जरा आता बोलकी झाली आणि आता जरा शांत झाली.
इकडे इकडे.
या तुम्हाला पण आवड, तुम्ही पण आईस्क्रीम लवर आहात म्हणजे कोणाचा शरण्याला एखाद्या दिवशी राग आला किंवा ती म्हणजे असं रुसली की आईस्क्रीम हा एकमेव उपाय असतो माझ्याकडे, की त्याने ती पुन्हा as it is normal होते.
हे वालं नक्की का? स्माईल सांग म्हणा.
आमच्या मॅडमची अजून एक सवय म्हणजे आपण कुठलीही गोष्ट ऑर्डर केली की सगळंच्या सगळं तिला पहिल्यांदा टेस्ट करायचं असतं.
द्या आता.
त्यानंतर त्यातून जे तिला आवडेल ती ते खाणार आणि बाकीचं सगळं मग ते असं डिस्ट्रीब्यूट करून टाकणार ती सगळ्यांना, हे नको ते नको.
हा द्या, ती दे तिला आता.
म्हणजे खूप मुडी आहे आणि म्हणजे खाण्याच्या बाबतीत वगैरे म्हणजे म्हणतो सेम माझ्यावरती गेली आहे, म्हणजे एकदम चोखंदळ म्हणतात ना की खाऊल्ली <laughs> तशा टाईप मध्ये नेचर आहे.
दे की दे की एक एक दुसरं घे की आता ते दे तिला, दादाला. मी हा ते तुझं स्ट्रॉबेरी. ए रे रे पावसा म्हण.
पैसा झाला खोटा, सगळे गेले वाहून.
नवीन गाणं शोधलंय का? सगळे गेले वाहूनच. पावसाला मोठं असतं.